विनंती. पालघरमध्ये आदिवासींच्या अधिकारासाठी बेमुदत निर्णायक आंदोलन श्रमजीवी संघटनांच्या वतीने पालघर पंचायत समितीच्या दालनामध्ये बसून करण्यात आलं. प्रलंबित मागण्या लवकरात लवकर पूर्ण करण्यात याव्यात. शासनाच्या परिपत्रकानुसार जातीचा दाखला व रेशनिंग कार्ड हे ग्रामसेवक यांनी काढून द्यावा व वन विभागाची जागा आदिवासी बांधवांच्या घराखालची जागा ह्या त्यांना देण्यात यावी, परंतु कुठल्याही प्रकारचं अद्याप एकही फॉर्म ग्रामसेवकाकडून भरण्यात आलेला नाही. ह्या मागण्या शासन पत्रकानुसार लवकरात लवकर पूर्ण कराव्यात, नाहीतर असेच बेमुदत आंदोलन पूर्ण जिल्ह्यात चालू राहील, असे श्रमजीवी संघटनांचे सचिव सुरेश बर्डे यांच्याकडून सांगण्यात आले.
या आव्हानाला, या आव्हानाला बोलूया.
मोठ्या हक्कासाठी कंबर कसून आता पुरा झालं घरात हक्कासाठी कंबर कसून. श्रमजीवी संघटना जिंदाबाद, आदिवासी कष्टकरी ढोर नाही माणूस आहे, माणुसकीची भीक नको. श्रमजीवी संघटना जिंदाबाद, श्रमजीवी संघटना जिंदाबाद. अरे पलाट आमच्या हक्काचा, अरे वन जमीन आमच्या हक्काचं आहे, अरे घरकुल आमच्या हक्काचं. श्रमजीवी संघटना जिंदाबाद.
आज आम्ही श्रमजीवी संघटनेच्या वतीने आदिवासींचा बेमुदत निर्णायक आंदोलन छेडलेले आहे. गेल्या वीस तारखेपासून प्रत्येक कला कलेक्टर ऑफिसवर पालघर आपण सी ओ कार्यालयावरती आंदोलन केलं, त्याचबरोबर ठाण्यामध्ये कलेक्टर ऑफिसवरती होतं, त्याचबरोबर नाशिकमध्ये होतं. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक पंचायती समि पंचायत समितीवर आमच्या श्रमजीवी संघटनेने आदिवासींच्या मूलभूत अधिकारासाठी निर्णायक आंदोलन बेमुदत निर्णायक आंदोलन छेडलेलं आहे. आज आमच्या प्रामुख्याने मागण्या आहेत की शासन निर्णय झाला, शासनाने परिपत्रक काढलं, तीस तीस मेला शासनाची बैठक झाली, त्या बैठकीमध्ये जातीचा दाखला ग्रामसेवकाने काढून द्यायचा, रेशन कार्ड ग्रामसेवकाने काढून द्यायचं, परंतु आजच्या वस्तुस्थितीला बघितली तर एकही ग्रामसेवक जातीचा दाखला स्वीकारून घेत नाही, एकही ग्रामसेवक रेशन कार्ड स्वीकारून घेतलं घेत नाही. त्याचबरोबर दोन फेब्रुवारीला आदिवासींच्या घराखालील जागा नियमांकुल करून घेण्यासाठीचा शासन निर्णय झाला. त्या वन हक्काच्या नियमामध्ये आणखीन एक अधिकार प्राप्त झाला, तो घर घराखालील जागेचा. वन जमिनीवरील सर्व आदिवासी बांधवांची घराखालील जागा ही नियमांकुल करून झाली पाहिजे, परंतु आजवर एकाही आदिवासी बांधवाची घराखालील जागा ही ग्रामसेवकांनी फॉर्म भरून घेतलेला नाही. त्या अर्थी आम्ही आज या श्रमजीवी संघटनेच्या वतीने जोपर्यंत याच्यावर ठाम निर्णय होत नाही तोपर्यंत आम्ही हे अशाच पद्धतीने बेमुदत धरणं आंदोलन सुरू ठेवणार आहोत.
ऋषिकेश जाधव, पालघर जिल्हा प्रतिनिधी.